नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महिला विकास केंद्र संस्थेच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. महिला विकास केंद्र यांच्या विद्यमाने स्वातंत्र्य दिन निमित्ताने जनजागृती शिबिर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमार अखिल वहाणे यांनी केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हिराताई कांबळे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लता झणके, ॲडव्होकेट सुनीता कांबळे, अनिता म्हात्रे, समुपदेशक रोशन विशे, समीना शेख, कुमार अमान शेख, कार्यक्रमाचे मुख्य वरिष्ठ मार्गदर्शक सुरेश कांबळे, कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन स्वप्नील वहाणे समुपदेशक यांनी केलंय. सदर कार्यक्रमाला मुले मुली मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे हार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत घेण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शब्दसुमनाने स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर कुमार रोशन विशे यांनी भारताला स्वातंत्र्य कसे मिळाले या विषयावर मुलांना, उपस्थित मुला मुलींना मोलाची माहिती दिली आहे. तसेच ॲडव्होकेट सुनीता कांबळे यांनी स्वातंत्र्य दिनाविषयी मुला मुलींना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. अनिता म्हात्रे यांनी स्वातंत्र्य दिनाविषयी मुला मुलींना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. तसेच कुमार अमान शेख यांनी स्वातंत्र्य दिनाविषयी मुला मुलींना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. त्यानंतर कार्यक्रमाचे मुख्य वरिष्ठ मार्गदर्शक सुरेश कांबळे यांनी भारत देशामधून पाकिस्तान कसा वेगळा झाला याविषयी माहिती देऊन देशभक्तीपर गीत गाऊन उपस्थित मुला मुलींना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्षा हिराताई कांबळे यांनी स्वातंत्र्य दिनाविषयी शुभेच्छा देत मुला मुलींशी संवाद साधून मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवर, मुले मुली, महिला यांचे कार्यक्रमाला वेळातला वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल संस्थेद्वारे आभार मानून अल्पोपहार देण्यात आला. एकंदरीत स्वातंत्र्य दिन कार्यक्रम संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयात छोट्याखानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Bureau report, TITWALA news, Titwala.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.